Wardha Lok Sabha मतदारसंघाची मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस रोजी भारतीय खाद्य निगम गोदाम बरबडी रोड वर्धा येथे होणार आहे. जिल्हा प्रशासनातर्फे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जय्यत तयारी केली जात असून लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी पत्रकार परिषदेत दिली. Wardha लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणी प्रक्रियेची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी अनिल गावित, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश मोखलकर, जिल्हा माहिती अधिकारी श्वेता पोटुडे यांची उपस्थिती होती. Wardha लोकसभा मतदारसंघात छत्तीस धामणगाव, त्रेचाळीस मोर्शी, चौवेचाळीस आर्वी, पंचेचाळीस देवळी, छेचाळीस हिंगणघाट व सत्तेचाळीस वर्धा या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. मतमोजणीची प्रक्रिया सकाळी आठ वाजता सुरू होणार असून सर्वप्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू होईल. टपाली मतमोजणीसाठी नऊ व ई टी पी बी एस मतमोजणीसाठी पाच टेबल असतील. ईव्हीएम मशीनची प्रत्येक विधानसभा निहाय चौदा टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. प्रत्येक टेबलवर एक सहाय्यक सुपरवायझर व सूक्ष्म निरीक्षक असे तीन अधिकारी कर्मचारी राहणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. मतमोजणीसाठी विधानसभा मतदारसंघनिहाय नियोजन करण्यात आले असून धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात तीनशे अठ्याहत्तर मतदान केंद्र असून सत्तावीस फेऱ्या, मोर्शी विधानसभा मतदारसंघात तीनशे अकरा मतदान केंद्र असून तेवीस फेऱ्या, आर्वी विधानसभा मतदारसंघात तीनशे चार मतदान केंद्र असून बावीस फेऱ्या, देवळी विधानसभा मतदारसंघात तीनशे बत्तीस मतदान केंद्र असून चोवीस फेऱ्या, हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात तीनशे एकेचाळीस मतदान केंद्र असून पंचवीस फेऱ्या व वर्धा विधानसभा मतदारसंघात तीनशे एकतीस मतदान केंद्र असून चोवीस फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे, असे त्यांनी सांगितले. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सीसीटीव्ही व्हिडिओग्राफी आदींची सोय करण्यात आली आहे. राजकीय प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रिया पाहता यावी या दृष्टीनेही नियोजन केले आहे. निवडणूक निरीक्षक, जिल्हा निवडणूक अधिकारी आणि संपूर्ण सुरक्षा यंत्रणा यांच्या निरीक्षणाखाली ही प्रक्रिया पार पडणार असल्याचे ते यावेळी म्हणाले. पत्रपरिषदेनंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी एएफसीआय गोडाऊनला भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली व आवश्यक त्या सूचना दिल्या. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.